नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. ऑटो रिक्षा पलटी झाल्यामुळे एकाचा मृत्यू. महागाव तालुक्यातील दहीसावळी येथील घटना. ऑटो पलटी झाल्यामुळे एकाचा मृत्यू तर काही जखमी झाले. हिवरा येथे दवाखाना करून बाजार करून गावाकडे जाताना धनोडा दही सावळी रोडवर ऑटो चालक रवींद्र जयवंतराव पनोडे नशा करून ऑटो रिक्षा चालवत रॉंग साईडने येत असल्यामुळे ऑटो रिक्षा पलटी होऊन सुनील विलास सुरोशे यांना जबरदस्त मार लागल्यामुळे उपचार दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. महागाव पोलीस स्टेशन येथे कलम एकशे एक्क्याऐंशी, एकशे सहा, एकशे पंचवीस, तीन ऑब्लिक एक आर, तीन ऑब्लिक एक एस रवींद्र जयंतराव पानोडे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी महागाव तालुका प्रतिनिधी तुकाराम उमरे.
माईक धर.
बरं, रात्री ज्यावेळेस तुम्ही ऑटोमध्ये प्रवास करत होते त्यावेळेस तुम्ही सोबत होता?
हो, समोर बसून.
म्हणजे कसं काय घडलंय नेमकं कारण? म्हणजे घटना घडली रात्री.
रवी पानोट हा ड्रायव्हर जे आहे, ॲटोवाला ड्रायव्हर रॉंग साईड आला होता. तिकून हे ढाब्यापासून हे आहे ना डिवायडर, तर त्या ढाब्यापासून त्या त्या डिवायडरपासून रॉंग साईड टाकली गाडी. इकून सरळ इकून रॉंग साईडनं पहिले ट्रक आला समोर. ट्रकच्या समोर आल्याच्यानंतर ते ट्रक कट मारला ट्रकला आणि त्याच्यानंतर इकडे गेल्याच्यानंतर ते गाय मोटरसायकल आली, ते सरळ मोटरसायकलवर गेला.
तुम्ही किती जण होतात ऑटोमध्ये?
आम्ही आठ जण होतो. हां.
आठपैकी एक दुर्दैवी मृत्यू झाला.
हो.
आणि जखमा किती लोकांना जखमा आहे?
जखमा चार पाच जणाला आहे आता, एक दोन तीन चार जणाला.
कोणाचे हात मोडले, कोणाचे पाय मोडले,
कोणाचा हात मोडला, कोणाचा पाय मोडला, घसाट घसाट, काही जणाला मुक्का मार आहे.
पायात फिरा.
आणि भाऊ, रात्री जे घटना घडली ते साधारणतः किती वाजता घडली आणि नेमकं याच्या मागचं कारण काय हे थोडक्यात आम्हाला माहिती आहे.
साडेतीन ते चार वाजताची घटना. साई धाब्याजवळ एक ॲटो चालक रवी नावाचा व्यक्ती रॉंग साईडनं या लागला होता. त्या ॲटोमध्ये काही आमचे समाज बांधव, भगिनी आणि बंधू हजर होते आणि त्या ॲटोमधून त्याने एक समोरची एक मोटरसायकल टू व्हीलर आली. हे इकून चालला ॲटो रॉंग साईडनं, त्याला म्हणजे असं रॉंग साईडने टाकली त्यानं. दारूच्या नशेमध्ये ॲटो चालत होता. ॲटो डायरेक्ट पलटी खाऊन घेतला डायरेक्ट. त्याच्या गलतीमुळं रॉंग साईड टाकला, ॲटो पल ॲटो पलटी खाल्ला.
आणि आणि काही त्याच्यातले सर्वजण दवाखान्यामध्ये पोचवले. तिथं सदा जाग्यावर एक मृत्यू झाला दवाखान्यामध्ये उपचार करता करता. सुनील आणि सुनील सुरुशे म्हणून व्यक्ती आहे, त्याचा मृत्यू झाला. काही महिला जखमी आहे, खूप जखमी आहे. आणि ते ॲटोवाल्याला काही विचारायला गेलं तर ते जातीवादी शिवीगाळ करत आहे की मातंग समाजवाले तुम्ही काय करता, काय एकदम खालच्या भाषेत बोलत आहे त्यानं, तुला काय होते ते करून घ्या, अशी त्यानं वक्तव्य केलं ॲटो चालकवाल्यानं. नशेमध्ये फुल होता.
पोलीस प्रशासन हे अ, वेळेवर आलं होते?
आता हो, पोलीस प्रशासन, ट्रॅफिक पोलीसवाले वेळेवर आलते. त्यानं त्याच्या आधीच रफादफा पूर्ण केला, तिचा तिचा नॅमिनेशन पूर्ण मिटून दिला. हां, आणि
गाडी वगैरे जे ॲटो झाला?
नाही, ते गाडी वगैरे त्याने ॲटो घरी आणला, त्यानं जप्त नाही केला पोलीसवाल्यांना, ॲटो घरी आणला. मला कळाल्याबरोबर लहुजी शक्ती सेनेचा आदरणीय श्री राजाभाऊ इंगोले प्रदेशाध्यक्ष त्यांचा मला कॉल आला. मी ताबडतोब घटनास्थळी पोचलो आणि यांच्या घरी आलो. मला यानं सविस्तर माहिती दिली, तुम्ही आले. बस म्या माझं एकच विनंती आहे की पोलीस प्रशासनाला या गरीब लोकाला न्याय मिळावा आणि त्याला न्याय देण्यात यावा बा, बस एवढंच म्हणणं आहे माझ्यावाला. हे लहान लहान लेकरं आहेत त्यांच्यावाले, हे बा, हे लहान लहान लेकरं यांच्याकडे दाखवा, लहान आहे एकदम, अतिशय एकदम एकदम गरीब आहे. एक लहान आहे छोटा बच्चा आहे, दूध पिता. बस यायला न्याय मिळावा, बस एवढी तुमच्यातर्फे मीडियाच्या माध्यमातून आमची विनंती आहे. हे बाळ आहे बाई, छोटा बाळ आहे, हे बाळ आहे छोटा एक. हे काल गाडीमध्ये होता हे बच्चे, हे हे लेकराचे आजोबा पूर्ण हे लेकरं गाडीमध्ये होते काल ऑटोमध्ये.
नाही, एक होतं हे ना. त्याच्याकडे पहा.
ते सरळ गाडीवर गेला.
तुम्ही कुठे चालले होते? तुम्ही कुठे चालले होते?
आम्ही दहीसावळीला आलो होतो.
हा.
त्यांना हे ते पलीकडली साईड सोडली, अलीकडली साईडला गाडी घेऊन आला. तिकून आली मोटरसायकल, इकून होता ट्रक, त्यानं मधात गाडी घातली. दारू पिऊन लट होता.